सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणात आता नवीन वर्षापासून बोटिंगची सुविधा उपलब्ध होणार असून एक अद्ययावत पर्यटन स्थळ बनवण्याची तयारी सुरू झाली आहे. उजनी धरण हे सोलापूर जिल्ह्यासह पुणे आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांची तहान भागवण्याचं काम करत आहे. याशिवाय या विभागाला समृद्ध करण्याचं कामही उजनी धरणाने केलंय. आज राज्यातील सर्वात जास्त साखर कारखाने अशी ओळख सोलापूर जिल्ह्याला मिळवून देण्यात उजनी धरणाचं मोठं योगदान आहे. आता या उजनी धरणाला पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी जवळपास दोनशे ब्याऐंशी कोटींचा आराखडा हा राबवण्याची सुरुवात होत आहे. यात पहिल्या टप्प्यात उजनी धरणामध्ये बोटिंगची सुविधा निर्माण करण्यात येत असून नवीन वर्षात जानेवारीमध्ये ही प्रत्यक्षात उतरणार आहे. यासाठी येत्या पंधरा दिवसात या sports बोटिंगची खरेदी ही पूर्ण होणार आहे. sports बोट खरेदीसाठी तेहतीस कोटींची निविदा एम टी डी सीकडून प्रसिद्ध झाली असून जानेवारी अखेर प्रत्यक्ष बोटिंग सेवा ही सुरू होणार आहे. जिल्हा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा अंतर्गत उजनी पर्यटन प्रस्तावाला राज्य शासनाकडून यापूर्वीच मान्यता मिळाली असून एकशे नव्वद कोटीपैकी sports बोटी खरेदीसाठी तेहतीस कोटींचं टेंडर झालेत. त्यामध्ये पहिल्या टप्प्यात cruise boat, parasailing boat, flying boat, jet ski, house बोटी यासह इतर sports बोटी खरेदी करण्यात येणार आहे. त्यानंतर पर्यटन विभागाला म्हणजे विभागाकडून जल पर्यटन सुरू होणार आहे. उजनी धरण येथे पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांसाठी पुढच्या टप्प्यात साठ कोटी रुपयांचं रिसॉर्ट ही बांधण्यात येणार आहे. याशिवाय ॲग्रो टुरिझमसाठी पन्नास कोटीची निविदा देखील काढली जाणार आहे. उजनी जलपर्यटनासाठी एकशे नव्वद कोटी तर कृषी पर्यटनासाठी एकोणीस कोटी तसेच विनियार्ड पर्यटनासाठी अठ्ठेचाळीस कोटी रुपये असे एकूण दोनशे ब्याऐंशी कोटी निधीचा यापूर्वीच राज्य शासनाकडून ही मंजुरी मिळाली. विधानसभा निवडणुकांपूर्वी यासाठी आवश्यक निधी देण्याचा आदेशही राज्य शासनाने काढले होते. यासाठी करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी पुढाकार घेतला होता. आता लवकरच उजनी धरण एक पर्यटन केंद्र म्हणून महाराष्ट्राच्या नकाशासमोर येणार आहे. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.